महाविकास आघाडीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागतं आहे.
बाबा, महा महाविकास आघाडीला दारुण पराभव हा शब्द मी अजूनही मानायला तयार नाही. जे निकाल मला दिसत आहेत त्यानुसार माझ्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला आमच्या, कुछ तो गडबड आहे. एकनाथ शिंदे यांना छप्पन्न जागा कोणत्या भरोशावर मिळत आहेत? अजित पवारांना चाळीसच्या वर जागा मिळत आहेत. आणि असं काय देवेंद्र फडणवीस, मोदी आणि शहानी दिवे लावले इथे की त्यांना एकशे वीसच्या वर जागा मिळत आहेत? महाराष्ट्रातलं वातावरण आणि महाराष्ट्रातला कल ज्या पद्धतीने होता, आम्ही फिरलोय, आम्ही ग्राउंडला होतो, जमिनीवर होतो. हा निकाल लोकशाहीचा कौल मानण्याची जी प्रथा परंपरा यापूर्वी आम्ही पाळलेली आहे, आम्ही पाळलेली आहे की लोकशाहीचा हा कौल आहे, आम्ही मानतो. पण हा कौल कसा मानावा हा या राज्याच्या जनतेलाही प्रश्न पडला असेल. शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात तुफान उभं केलं होतं, बरं का? तुम्ही त्यांना दहा जागाही द्यायला तयार नाही, ते असं शक्य आहे का या महाराष्ट्रामध्ये? ही काय गडबड आहे हे आता सगळ्यांना कळेल. पण आम्ही हा निकाल जरी आला असला, हा निकाल जनतेचा कौल असं मानायला आम्ही तयार नाही. जनतेचा कौल हा नव्हता. शंभर टक्के मी सांगतो, जय पराजय हे होत असतात निवडणुकीमध्ये, जय पराजय, हार जीत लोकशाहीमध्ये हे होत असतं आणि त्याच्याविषयी आम्हाला काही म्हणायचं नाही. पण जे निकाल लावून घेतलेले आहेत, जे निकाल लावून घेतलेले आहेत, त्या लावून घेतलेल्या निकालावर माझ्यासारख्या लोकशाही मानणाऱ्या माणसाचाही विश्वास असू शकत नाही.
राऊत साहेब, पण जे निकाल आहेत पूर्णपणे दिसतंय की लाडकी बहीण या योजनेचा इम्पॅक्ट, कारण याआधीही म्हटलं जात होतं की
मला असं वाटत नाही का महाराष्ट्रामध्ये लाडके भाऊ, लाडके आजोबा, लाडके काका, लाडके मामा, लाडके दादा नाही आहेत का? आहेत ना. मी परत सांगतो की काहीतरी गडबड आहे आणि ही मोठी गडबड आहे. महाराष्ट्रावर अदानीचं बारीक लक्ष होतं. विशेषतः काल अदानीचा अटक वॉरंट निघाल्यानंतर अशा प्रकारचे निकाल येतील का अशा आमच्या मनात शंका होती.
नाही पण राऊत
गौतम अदानीला अमेरिकेतून काल जे अटक वॉरंट निघालं, त्यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते अप्रत्यक्षपणे भ्रष्टाचाराचे आरोप हे भारतीय जनता पक्षावरच होते, शिंद्यांवर होते. कारण या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त पैशाचा वापर आणि ताकद ही अदानींनी लावली आणि आता या निकालावरती गौतम अदानीचा प्रभाव आहे का? कारण अदानी, मोदी आणि फडणवीस, शिंदे वेगळे नाहीत.
नाही पण राऊत साहेब, तुम्ही म्हणताय की काहीतरी गडबड आहे, तर नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी पाहू ना आता
ईव्हीएम ईव्हीएम मध्ये गडबड आहे की पैशाचा वापर ही गडबड आहे?
या संदर्भात पैशाचा वापर झालेला आहे याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही, तुम्हालाही माहिती आहे पैशाचा किती मोठ्या प्रमाणात वापर झाला. एकनाथ शिंदे यांचे एकनाथ शिंदे यांचे सर्व आमदार कसे काय निवडून येऊ शकतात? कसे काय निवडून येऊ शकतात? अजित पवारांचे ज्यांच्या ज्यांच्या गद्दारी विरुद्ध महाराष्ट्रात रोष आहे, ज्यांच्या बेईमानी विरुद्ध महाराष्ट्रात प्रचंड रोष आहे, हा शरद पवारांच्या सभांना त्यांच्या प्रचाराला तुफान प्रतिसाद मिळाला, ते वादळ तुम्हाला दिसत नाही. पण आज जागा जिंकल्यावरती युतीचं वादळ युतीचं वादळ म्हणताय. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा मीडियानं. मीडिया हा एक लोकशाहीचा महत्वाचा स्तंभ आहे, त्यांनी हा प्रश्न स्वतःला विचारावा, गडबड आहे की नाही.
पण राऊतसाहेब, तुम्ही लोकसभा निवडणुकांचे निकाल मानले तर मग तुम्ही विधानसभा निवडणुकांचे निकाल
आम्ही लोक आम्ही लोकसभेचे निकालही मानले नाहीत, सॉरी, लोकसभेच्या निकालातही गडबड झाली असं आम्ही मानतो, नाहीतर नरेंद्र मोदींचा पराभव नक्की झालेला होता.
नाही, पण महाराष्ट्रात जे निकाल लागले लोकसभा,
तेही आम्ही आमच्या अनेक जागा ह्या लोकांनी चोरल्या, हे आम्ही वारंवार म्हणालो. तुम्ही माझ्या तोंडी काही घालू नका. आम्ही अत्यंत संघर्ष करून विजय मिळवला. ह्या वेळेला खूप मोठं कारस्थान या निकालामागे मला दिसतंय आणि शंभर टक्के हा निकाल लावून घेतलेला निकाल आहे, जनतेला दिलेला कौल नाही.
पण राऊतसाहेब पुढे काय?
पाहू ना, आता अजून थोडा वेळ आहे आम्हाला. आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही पंच्याहत्तर जागा देत नसाल, एवढा मोठा विरोध महाराष्ट्रात असताना, हा एवढी मोठी बेमानी गद्दारी झाली असताना जर तुम्ही पंच्याहत्तर जागा शंभर जागा जर आम्हाला तुम्ही देत नसाल, याचा अर्थ अमित शहा, मोदी आणि अडाणी यांनी हा निकाल ठरवून लावलेला आहे शंभर टक्के. आणि शेवटच्या तीन दिवसामध्ये मोदी आणि शहा या राज्यातून गायब झाले. गौतम अडाणी यांचा जो निकाल अमेरिकेत लागलेला आहे त्याच्यावरचं लक्ष सुद्धा यातून बदललं जावं. महाराष्ट्रात आम्ही जिंकलो, गौतम अडाणी जिंकला महाराष्ट्रामध्ये, हे त्यांना दाखवायचं
तर चंद्रकांतदादा पाटील म्हणतात की आमच्या पक्षांच्या नेत्यांचं मन मोठं आहे, उद्धव ठाकरेंचं आम्ही पक्षात आले स्वागत करू, त्यांना पश्चाताप झाला असेल तर त्यांनी परत यावं.
आहे. काही गरज नाही तुमचं मन मोठं असण्याचं, बरं का, तुमचं कारस्थान मोठं आहे, तुमचं मन हेच तुमचं कपट आहे.
नाही, पण राऊतसाहेब हे जे निकाल आहेत असं दिसतं आहे की महाविकास आघाडीला किमान विरोधी पक्ष नेतेपद तरी विधानसभेत मिळेल का?
हे जसं काँग्रेसच्या बाबतीमध्ये लोकसभेत दोन वेळेला घडवलं ठरवून, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा निकाल लावून घेतलेला आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र जो विकायला काढलेला आहे त्याला आम्ही विरोध करत होतो, मुंबई विकायला काढलेली आहे त्याला आम्ही विरोध करत होतो, आणि हा विरोध आमचा मोडून काढण्यासाठी या पद्धतीनं निकाल लावून घेतले. न पेक्षा असे निकाल या महाराष्ट्रात कधीच लागणं शक्य नाही, लागूच शकत नाही.